नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत न्यूज चॅनेल. एक दुःखद घटना. कोगनोळी ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष राजगोंडा पाटील तात्या यांचे दुःखद निधन. कोगनोळी येथील जैन समाजातील प्रतिष्ठित नागरिक, कोगनोळी ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष राजगोंडा पाटील तात्या यांचे वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी नुकतेच वृद्धापकाळाने निधन झाले. कोगनोळी भाजपा अध्यक्ष व बिरेश्वर शाखा कोगनोळीचे चेअरमन कुमार पाटील यांचे ते वडील होते. राजगोंडा पाटील हे ग्रामपंचायतीचे अध्यक्ष असताना त्यांनी कोगनोळी येथील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत व सुव्यवस्थित करण्यासाठी विशेष परिश्रम घेतल्याचे दिसून येत होते. विशेष म्हणजे कोगनोळी मंडल पंचायतीचे पहिले सरपंच अदगोंडा पाटील यांचे ते धाकटे बंधू म्हणून सर्वांना परिचित होते. अतिशय शांत स्वभावाचे, सर्वांशी मनमोकळेपणाने व आदराने वागणारे, मितभाषी, प्रेमळ व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार असून रक्षा विसर्जन आजच शनिवारी सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. Vजण-मत न्यूज टीमच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.